नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट हप्त्याबाबत महत्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते अपडेट. तर लाडक्या बहिणींनो, 9 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याचा GR काढलेला आहे आणि त्यानुसार आता आपल्याला पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. परंतु नेमके पैसे आपल्या खात्यावर कधी येणार आहेत तर ते बघूया आपण. की लाडक्या बहिणींनो, साधारणतः GR आल्यानंतर पुढील 5 ते 7 दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा होतात. त्यानुसार जर 9 सप्टेंबरला GR आलेला असेल तर पुढील 5 ते 7 दिवसामध्ये पण म्हणजेच 15 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न होता की नेमके आमच्या खात्यावर आता 1500 जमा होणार का 3000 रुपये जमा होणार. तर लाडक्या बहिणींना आपल्याला सांगू इच्छितो की या GR मध्ये महाराष्ट्र शासनाने एक तरतूद केलेली आहे रुपये 377 कोटीची. तर त्यानुसार हे पैसे फक्त एकाच हप्त्यापुरते मर्यादित असतात, म्हणजे 1500 रुपयाप्रमाणेच मर्यादित असतात. त्यानुसार आपल्याला ऑगस्टचा हप्ता 1500च मिळणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणींना जून जुलै या 2 महिन्याचे हप्ते मिळालेले नाही तर त्यांना मात्र सरसकट 3000 रुपये दिले जाणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट आलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, 15 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.